रामकृष्ण हरी, शुभ दीपावली. कशात मंडळी? तुम्हाला आज मी कणक दाखवते. हे बघा कणकाच्या ओल्या. हे बघा, अशा ओल्या करायला लागतात. आणि अशा काटक्या लावायच्या त्यांना ताणे जाण्यासाठी. त्याच्यावर ताणे जातात. आणि ह्या अशा खणायच्या. हे बघा, मातीतून ह्या अशा काढायचे खणून कणक. हे बघा, हे काळे आहेत ना, हे काळे ते करांदे. हे बघा, ह्या अशा खणतायत. मातीतून शोधून काढायला लागतात. हे बघा, अशा खणायच्या. हे बघा, मातीमध्ये सापडला ना. मोठा असला तर त्याला नेमका कुदला लागतो. हे बघा, असं शोधून काढायचं. मोठाच असेल तिथं खाली. हे बघा, असे मातीमध्ये येतात. हे बघा, हा बघा दिसतंय, हा बघा कनक हा एक इथे बघा. आता ह्याला माती खणून काढून काढायचं. त्या त्या साईडला मारा तिकडे खाली जमिनीत. हे बघा, हा बघा मोडला ना, खोल गेले ना जमिनीमध्ये.